पुन्हा एकदा न्यूज एटीन लोकमत आणि चेतक मिनरल्स प्रस्तुत रिअल इस्टेट परिसंवाद नवी मुंबई आणि रायगड या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. Powered by Reliance Industries Limited, associate sponsor CREDAI B N M. कार्यक्रमाच्या पुढल्या परिसंवादाच्या विषयाकडे जातो आणि तो विषय आहे पुनर्विकास. पुनर्विकास या विषयासाठी चर्चा करण्याकरता म्हणजे अर्थात रिडेव्हलपमेंट या विषयाला घेऊन चर्चा करण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करतोय Indian Institute of Architects Maharashtra चॅप्टरचे secretary Shekhar Bagul यांना. आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचबरोबर मी पुढे आमंत्रित करेल अर्बन अनालिसिस आणि सोल्युशन कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचे डायरेक्टर राजीव गुरव यांना. आपण देखील व्यासपीठावरती यायचं आहे. आणि पुढे मी आमंत्रित करतोय डी डी एस आर ग्रुपचे सीईओ राहुल हजारे यांना. आपण देखील व्यासपीठावरती यायचं आहे. जोरदार टाळ्यांमध्ये आपण सगळ्यांचं स्वागत करूया. पुनर्विकास या विषयाला घेऊन म्हणजे रिडेव्हलपमेंट या विषयाला घेऊन आज आपण परिसंवादाच्या या पुढल्या भागात चर्चा करतोय. अर्थात आपल्याबरोबर मान्यवर मंडळी इथं उपस्थित आहेत. आमचं घर रिडेव्हलपमेंटला गेलं असं म्हणल्यानंतर लोक प्रतीक्षा करत असतात की आम्हाला वाढीव जागेचं घर मिळतंय का, ते कसं मिळतंय का, म्हणून याला घेऊन काही प्रश्न आहेत. सुरुवात करूयात. मी पहिला प्रश्न विचारतो राहुल हजारे यांना की कोणत्याही इमारतीचा पुनर्विकास किती वर्षांनी करावा, कारण याबद्दल फार वेगवेगळी मतामतांतर आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि त्याचे क्रायटेरिया काय आहेत?
पुनर्विकास करण्यासाठी आपल्याला सेवन्टी नाईन ए आणि यू डी सी पी आरप्रमाणे आपल्याला बरेच माहिती त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. जर एखादी सोसायटी रिडेव्हलपमेंट करत असेल तर कमीत कमी तीस वर्ष झालेली हवी आहे किंवा त्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट करून जर खराब असेल तर व्ही जी टी आय किंवा I I T institute कंपनीकडून स्ट्रक्चर करून त्याच्यामध्ये जर सी वन रिपोर्ट आला असेल तर आपण बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला जाण्यास काही हरकत नाही.
हे सगळे क्रायटेरिया जे खरं तर लक्षात घेतले पाहिजे. दुसरा प्रश्न मी विचारेन मी राजू गुरव यांना की पुनर्विकासाच्या दृष्टिकोनातून गृहनिर्माण संस्थांनी म्हणजे इमारतींनी, सोसायटींनी काय काळजी घेणं आवश्यक आहे?
पुनर्विकास होत असताना शासनाने काही गाईडलाईन दिलेली आपल्याला की महाराष्ट्र सहकारी गृहनिर्माण संस्था अधिनियम एकोणीसशे साठ याच्यामध्ये शासनाला जे अधिकार आहेत कलम सेवन्टी नाईन ए खाली, त्याच्यामध्ये शासनाने काही जी आर काढलेले आहेत, त्याच्यामध्ये मार्गदर्शक तत्त्व दिले आहेत की तुम्ही स्टेप बाय स्टेप he process कशी केली पाहिजे. तर मुळात ती प्रोसेस त्या पद्धतीने फॉलो करायची ही मानसिकता सर्वांची असली पाहिजे. म्हणजे प्रोसिजर लॅप्सेस झाले नाही पाहिजेत, शॉर्टकट झाले नाही पाहिजेत. कारण कुठल्या एक सर्टन स्टेजला प्रकल्प पोचल्यानंतर त्याला जर कायदेशीररित्या चॅलेंज झालं किंवा कुठल्या अथॉरिटीकडे चॅलेंज झालं तर त्या ठिकाणी त्याच्यात कायदेशीर अडचण येऊ नये म्हणून या गाईडलाईन ज्या शासनाने दिल्या आहेत ते पाळणं अत्यंत आवश्यक आहे. आता या गाईडलाईनमध्ये शासनाने काय सांगितलेलं आहे की संपूर्ण प्रक्रिया पारदर्शीपणे पार पडली पाहिजे, ते हा त्याच्या मागचा उद्देश आहे. सभासदांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि सभासदांच्या मंजुरीनेच प्रकल्प पुढे गेला पाहिजे. मॅनेजमेंट कमिटी असेल किंवा रिडेव्हलपमेंट कमिटी असेल किंवा ठराविक लोक परस्पर निर्णय घेऊ शकत नाहीत, की त्यांनी घे घे घेऊ नये यामागचा हा उद्देश आहे. मग तो कसा करायचा आहे तो विकास किंवा त्या कार्यप्रणालीमध्ये महत्त्वाच्या बाबी काय आहेत की सर्व निर्णय हे सभासदांच्या बहुमताच्या मंजुरीने, म्हणजे एकावन्न टक्के सभासदांनी किमान त्याला मंजुरी दिली पाहिजे आणि अशी मंजुरी विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करून द्यायची. मग त्या विशेष सर्वसाधारण सभेची सुद्धा कोरम किती असला पाहिजे हे पण शासनाने निर्धारित करून दिले की टू थर्ड कोरम असला पाहिजे. याचा उद्देशच असा आहे की जास्तीत जास्त सभासदांनी या महत्त्वाच्या विषयामध्ये आपलं पार्टिसिपेशन दिलं पाहिजे. नाहीतर ए जी एम असलं तरी कोणी सभासद येत नाहीत, तीन चार लोकं असतात आणि तेच निर्णय घेतात. तर स्वतःच्या घराच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी सभासदांनी स्वतः यायला आवश्यक आहे म्हणून ही शासनाने कार्यप्रणाली ठरवून दिली. त्यामुळं याचं पालन होणं आवश्यक आहे. याच्यात दुसरा महत्त्वाची जी काळजी घ्यायची आहे की तुम्ही एक त्याच्यातलं तज्ज्ञ, कायदेशीर ज्ञान असलेलं आणि तांत्रिक बाबूचं ज्ञान असलेलं प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार तुम्ही निवडायचं आहे, जो सोसायटीच्या वतीने सोसायटीच्या सभासदांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी तो कायदेशीर आणि तांत्रिक सल्लागार म्हणून काम पाहेल. पुढे जाऊन विकासक निवडायची सुद्धा प्रक्रिया जी आहे ती अत्यंत पारदर्शीप्रमाणे, जसं आपण म्हणतो प्रोजेक्टच्या बाबतीत टेंडर काढून आपण शासकीय स्तरावर जसं करतो त्याच पद्धतीने ही टेंडर काढून ही प्रक्रिया पार पाडली पाहिजे. त्याच्यात कॉम्पिटेटिव्ह बिडिंग झालं पाहिजे. आणि ही विकासक निवडताना महत्त्वाची काळजी घ्यायची म्हणजे त्याची तो आपल्याला काय बेनिफिट देतो हा महत्त्वाचा भाग झालाच, एरिया किती देतो, बाकीच्या मॉनिटरी बेनिफिट काय देतो, अम्युनिटी फॅसिलिटी, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की त्याची आर्थिक क्षमता काय, त्याचा मागचा कामाचा पूर्वानुभव काय आहे, त्याने के दिलेले प्रकल्प वेळेत पूर्ण केलेत की नाहीत, या बाजू प्राधान्याने तपासणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे ह्या टेंडर प्रक्रियेत ह्या बाजू समोर येतात. पी एम सी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार त्याच्यावर त्याचा आपला अहवाल देतो आणि त्याच्यातून आपला प्रकल्प करण्यासाठी सक्षम असलेला विकासक निवडणं ही महत्त्वाची बाब आहे.
पण ते होतं का? म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की प्रोजेक्ट तर सुरू होतो पण तो मध्येच कुठेतरी अडकलेला असतो आणि मग आपण बघतो की रहिवाशी कोर्ट कचेरी करतात, आंदोलनं करतात, कारण आम्ही बातम्यांमधनं वारंवार त्याबद्दल व्यक्त होत असतो. होतंय का पण ते?
ते होण्यासाठी तर ही कार्यप्रणाली फॉलो केली पाहिजे. आता लोक शॉर्टकट शोधतात, प्रोसिजर लॅप्सेस करतात, मग त्याच्यात जर रेग्युलेटरी कंप्लायन्स झाला नाही, वेगवेगळ्या परवानगीचा व्यवस्थित पूर्तता झाली नाही आणि मग कुठल्या तरी सर्टन स्टेजला जाऊन प्रोजेक्ट कोणीतरी अडचण निर्माण केली, तक्रार केली किंवा कोर्टात गेलं तर प्रोजेक्ट बंद पडू शकतात. दुसरं, विकासक निवडताना काळजी न घेतल्यामुळे बऱ्याच वेळा आपण एरियाच्या प्रलोभनात जातो आणि जो सक्षम विकासक नाही आहे तो निवडून बसतो. म्हणजे कोणी आता चांगला सक्षम विकासक आला, त्याने सांगितलं बाबा तुला आता इथे सातशे स्क्वेअर फूट एरिया मिळेल, ज्याला काम घ्यायचं तो म्हणेल मी आठशे देतो, आपल्याला ते बरं वाटतं, पण ती त्याची खरोखर क्षमता आहे की नाही, ते शंभर स्क्वेअर फूट तुझं एकटा देतोय त्याच्यामध्ये प्रोजेक्ट फायनान्शियली पुढे जाऊन व्हायबल होणार आहे की नाही हे समजणं आवश्यक आहे.
वा मंडळी, फार महत्त्वाचा मुद्दा आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यासाठी मला असं वाटतं. पण याच वेळी जर आपण बघितलं बागुल सर, तर की माझ्यानंतर माझं हे घर माझ्या मुलांचं असणार आहे, मुलीचं असणार आहे, कोणाचंही असू शकतं. तेव्हा बऱ्याच वेळेस हा विचार करत असताना जसं यांनी मुद्दा मांडला की आपण ह्या ह्या मुद्द्यांची काळजी घेतली पाहिजे पुनर्विकासाच्या विषयाला घेऊन, पण हल्ली आपण बघतोय की काही सोसायटी स्वयं पुनर्विकास करण्याचा मार्ग निवडत आहेत.
स्वयं पुनर्विकास, त्याचं कारण तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि हे किती सुरक्षित आहे असं वाटतं?
स्वयं पुनर्विकास म्हटलं म्हणजे काय होतं की सर्व सोसायटी सभासद एकत्र येऊन विचारविनिमय करून निर्णय घेऊन की आपण स्वतःच करू, आपण आपली फायनान्शियल कॅपॅसिटी बघूया आणि त्याबद्दल आपण निर्णय घेऊया. याचा अर्थ असा की पण त्याचबरोबर त्यांना आर्थिक क्षमतेबद्दल पण खात्री करून घ्यावी लागते की आपण स्वतःहून हे करू शकतो का, जर नसेल तर आपल्याला दुसरी काय उपाययोजना म्हणजे त्याच्यावर आपण फायनान्शियल किंवा आर्थिक पाठबळ कुठनं मिळवू शकतो.
बरं,
तर तशी संस्था आहेत, फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहेत, कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी म्हणजे मुंबई नागरिक जी बँक आहे ती त्याच्याबद्दल ते त्यासाठी सहकार्य करायला तयार असते. त्याच्यामध्ये फक्त एवढंच येतं की तुम्हाला स्वतःहून डेडिकेटेडली तुमची स्वतःची टीम तयार करावी लागते की मग तुमचे जे सभासद असतील, किती दहा असतील, पंधरा असतील, शंभर असतील, त्यातली एक कमिटी त्यांनी स्थापन करून की हा सहभाग जो आहे हा सहभाग तुम्ही व्यवस्थितरित्या, आता जे तुम्ही प्रकल्प सल्लागार वगैरे असेल तर त्याच्यावरती तुमचं कंट्रोल किंवा तुमचं नियंत्रण हे तुम्ही कसं ठेवाल, तर तेवढं तुमच्याकडे वेळ हवा, तेवढं तुमचं ज्ञान हवं. म्हणजे जो समोर तुम्ही विकासक नेमताय किंवा विकासक इन the sense contractor असेल किंवा कन्सल्टंट जो, तो तुम्हाला जी काही गोष्ट म्हणजे तुम्ही जे जे काही हवं आहे आपल्याला, आपल्याला अपेक्षित आहे घर, त्याचं जे डेव्हलपमेंट ती कंट्रोल होते की नाही हे तुम्हाला नि निश्चित करणं, त्यासाठी तुमची तेवढी ताकद हवायला असायला हवी, तर मग ह्या गोष्टी शक्य होऊ शकतात. परंतु त्याच्यासाठी वेळ हा महत्त्वाचा आहे. तेवढा वेळ जर असेल तर तुम्ही नक्कीच करू शकाल, किंवा नाहीतर मग ते दहा वर्ष वीस वर्ष, म्हणजे मुंबईत बरेच प्रकरणं ही त्यामुळेच रखडली गेलेली आहेत. स्व आपण म्हणतो पुनर्विकास, परंतु ते होऊ शकतं, नाही होऊ शकत असं नाही, it is possible.
मी पुढल्या प्रश्नाकडे आपल्याकडेच येतो की बऱ्याच वेळेस वाढीव जागा मिळावी म्हणून सशक्त इमारतीचाही पुनर्विकास केला जातो, म्हणजे बिल्डिंग उत्तम आहे तरी पुनर्विकासाचा म्हणजे रिडेव्हलपमेंटचा आग्रह असतो. तेच दुसरीकडे अशा पण इमारती असतात ज्या मोडकळीस आलेल्या असतात आणि ज्यांना पुनर्विकासाची खूप आवश्यकता असते. पण आपल्याकडे येणाऱ्या ग्राहकांची मानसिकता नेमकी काय असते, म्हणजे त्यांच्या त्यांचा कोणत्या प्रकारचा आग्रह असतो या सगळ्याच्यात?
आता सोसायटी रिडेव्हलपमेंटसाठी जर रिडेव्हलपमेंटला तीस वर्ष कंप्लीट झाली असेल तर त्यांना रिडेव्हलपमेंट करणं कंपल्सरीच आहे. परंतु काही सोसायटी रिडेव्हलपमेंट जास्त एफ एस आय मिळतो आहे म्हणून रिडेव्हलपमेंटला जातात. तर कमीत कमी आपली बिल्डिंग स्ट्रक्चर ऑडिट करून स्ट्रक्चरमध्ये सी वन रिपोर्ट आहे का बघितल्यानंतरनंच तुमची रिडेव्हलपमेंट जाणार आहे. परंतु काही सोसायटी असा विचार करतात की आम्ही रिकन्स्ट्रक्शन करू, आणि रिडेव्हलपमेंट आणि रिकन्स्ट्रक्शनमध्ये फरक आहे. रिडेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला एक एफ एस आय ठराविक दिलेला आहे, पण रिकन्स्ट्रक्शनमध्ये जो तुमचा म्हणजे जुना एफ एस आय आहे आणि नवीन एफ एस आय घेण्यासाठी तुम्हाला फक्त प्रीमियम, अँसलरी आणि जर त्या सेक्ट एरियासाठी हद्दीमध्ये जर टी डी आर अवेलेबल असेल तर टी टी डी आर पण भेटतो.
तुम्हाला याच्यात काय ॲड करावं असं वाटेल?
नाही, आता एक क्रायटेरिया झाला की इथले नव्या मुंबईतला जो विकास झालेला आहे त्यातल्या जुन्या बिल्डिंग आहेत त्यांना पस्तीस चाळीस वर्ष तर ऑलरेडी झालीत, तर त्या सरसकट जाताच आहेत. काही या दरम्यानच्या आहेत वीस ते तीस वर्षाच्या कालावधीतल्या. आता U D C P R आल्यानंतर एफ एस आय वाढला, तर याच्यामध्ये काही लोकांची मानसिकता आहे की आलेला जो एफ एस आय वाढला आहे त्याचा बेनिफिट आज आपण करून घ्यावं आणि पुनर्विकासाला जावं, तर तशा पण केसेस आहेत.
बरं. गुरव सर, मला आपल्याला विचारायचं की नवी मुंबई आणि रायगडमध्ये अशा अंदाजे किती इमारती आणि गृहनिर्माण संस्था आहेत ज्याचा पुनर्विकास व्हायला हवा, एक अंदाज?
याच्यामध्ये असं आहे, मी मगाशी सांगितलं की बऱ्याचशा बिल्डिंग आता तीस पस्तीस वर्षाच्या जुन्या झालेल्या आहेत, नियमानुसार त्या पुनर्विकासास पात्र आहेत. सिडकोनं सुरुवातीला डेव्हलपमेंट करताना घर स्वतः बांधली, विकली, असोसिएशन फॉर्म केल्या. नव्वदच्या दशकानंतर त्या सोसायट्या झाल्या, सोसायट्या बनवून काही प्लॉट सोसायटीला दिले, त्यांनी स्वतः बांधलेले आहेत. तर सर्वसाधारणपणे नव्या मुंबईत आज टोटल दहा हजार पाचशे इतक्या सोसायट्या किंवा असोसिएशन आहेत. त्यातल्या सर्वसाधारणपणे दोन ते अडीच हजार सोट्या सोसायटी आता पुनर्विकासाला जाऊ इच्छितात किंवा त्यांना जाणं अपेक्षित आहे, कारण तेवढ्या त्या जुन्या झाल्या आहेत, दुरुस्तीच्या पलीकडे आहेत. तर दोन ते अडीच हजार सोसायट्या आहेत आपल्याकडे.
जाता जाता अगदी एका वाक्यात पुनर्विकास करताना काय काळजी घ्यावी एका वाक्यात?
पुनर्विकास करताना सर सर्वप्रथम म्हणजे सेवन्टी नाईन अ हे याच्यामध्ये दिलेले नियम आणि U D C P आरप्रमाणे जे तुम्हाला नियम दिले आहे त्या नियमानुसार जर आपण प्रोजेक्ट केला तर आपल्या प्रोजेक्टमध्ये कोणताही स्टे किंवा बिल्डरकडून फसवणूक हे कोणत्याही बाबी होणार नाही. त्यामुळे त्याच्याप्रमाणे जी पी एम सी अपॉइंट करणे, सोसायटी रिडेव्हलपमेंटला जायचं आहे तर कमिटीने पहिला निर्णय घेणे, ठराव घेणे, मिनिट्स बुक, हां.
बरोबर, ही काळजी घेणं आपण.
थोडक्यात सांगायचं तर सर्व सभासदांना विश्वासात घेतलं पाहिजे. सभासदांनी निर्णय घेताना सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून निर्णय घेतला पाहिजे आणि एकमेकाच्यामध्ये कम्युनिकेशन चांगलं पाहिजे.
वा, संवाद महत्वाचा सर,
तर.
सगळ्यात पहिले जे पूर्वीचे आपापसात आपापसातले हायवे हेवेदेवे आहेत ते क्लिअर करून मग त्या प्रोग्रा प्रोजेक्टला हात घातला पाहिजे.
बरोबर आहे. म्हणून मंडळी, पुनर्विकास साधताना एकमेकाशी संवाद, सख्य सोबतीचं नातं फार महत्वाचं आहे. या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा या मान्यवरांच्या संवादातनं जाणून घेता आलं. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद, आपण या परिसंवादात सहभागी झालात.
पहिली व्यक्ती ज्यांनी.